की जो माणूस आपल्या विरोधात बोलन ना त्याला आता धडा शिकवायचा इथून पुढं, त्याचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करून टाकायचे मराठ्यांनी ठरवलं. त्याला ओबीसीचं नाव द्यायचं आणि काँग्रेस मोठं करायचं, ही सिस्टम आहे त्यांची. हो, हे आरोप नाही माझा, मी खरं सांगतोय. तर राजकीय दुकान चालवायला लागलाय वडेट्टीवार. लाल्या दिल्लीचा लाल्या सांगतो मराठ्याला टार्गेट करा म्हणून. विदर्भातले मराठे आणि कुणबी ह्या बारीनं झपकाच दाखवणार आहेत, आरक्षणाच्या विरोधात जाणार. बघा तुम्ही, आता सुरुवात झाली.
हो.
दादा, वडेट्टीवार असं म्हटले की जरांगे पाटलांच्या हातात बंदूक द्या आणि ओबीसींना गोळ्या घाला.
नाही नाही, हे काय होतंय, वडेट्टीवार साहेबांकडून चुकीचे स्टेटमेंट जायला लागलेत. समाजामध्ये दुई निर्माण होईल असं पाऊल वडेट्टीवार साहेबांनी उचलायला नाही पाहिजे. कुठं असे स्टेटमेंट करायचे की जरांगे पाटलाच्या हातात बंदूक द्या आणि ओबीसीला मारा, असले न पटणारे, या राज्याला न शोभणारे शब्द एवढ्या मोठ्या एका विरोधी पक्ष रा नेता राहिलेल्या व्यक्तींना बोलायचं. इतका पश्चाताप करण्यापेक्षा वडेट्टीवार साहेबांनी गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या तळतळाट घ्यायलाच नको आहे, मराठ्यांच्या विरोधात जायलाच नको आहे. जर तुमच्यामुळं तुमचा पक्ष संपणार असला, मराठ्यांविषयी तुम्हाला एवढी दुश्मनी दाखवायची असेल तर तुमचा पक्ष नक्की संपणार आहे, त्यात दुमत असायचं काही कारणच नाही. आणि इथून पुढं मराठ्यांनी ठरवलंच आता की जो माणूस आपल्या विरोधात बोलन ना त्याला आता धडा शिकवायचा इथून पुढं, त्याचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करून टाकायचे मराठ्यांनी ठरवलंय. दयामाया करायची नाही, विसरून पण जायचं नाही, हे मराठ्यांनी कायम ठरवलंय. आता होतं ते इथून मागं की एखादा नेता आमच्या मराठ्यांच्या विरोधात बोलून जायचा आणि आम्ही काही कालांतराने ते सोडून द्यायचो, पण त्याचे दुष्परिणाम खूप वाईट भोगावे लागलेत आम्हाला मराठ्याला. त्याच्यामुळे इथून पुढं कडवट वागायचं, आता विसरायचं नाही, जातवान वागायचं. हा, संधी आली की टप्प्यात आला की कार्यक्रम त्याचा वाजवायचा, ही भूमिका आता मराठ्यांनी पार पाडायची. जो नेता मराठ्यांच्या आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात जाईल त्याचा कार्यक्रम वाजवायचा म्हणजे वाजवायचा, त्याला सोडायचा नाही. आता ते मोर्चा काढाले मराठा आरक्षण मिळू नये म्हणून वडेट्टीवार साहेब नागपूरला, आणि जी आर रद्द करा म्हणून. ते काँग्रेसचा मोर्चा काढा काय होणार आहे, त्याला ओबीसीचं नाव द्यायचं आणि काँग्रेस मोठं करायचं, ही सिस्टम आहे त्यांची. हो, हे आरोप नाही माझा, मी खरं सांगतोय. नागपूरहून आता आमच्या कुणबी मराठ्यांचे आम्हाला फोन येतात म्हणून बोलतो. ते म्हणतात आता ओबीसीच्या नावाखाली शिव काँग्रेस मोठं करायला लागलाय, याचं राजकीय दुकान चालवायला लागलाय वडेट्टीवार. हे आता विदर्भातले मराठे बोलायला लागले. शेवटी काय बरं का, लक्षात घ्या, मीडियात बोलायचा विषय नाही आहे हा, पण काय शेवटी मराठा आणि कुणबी या राज्यातला आम्ही एक, आम्ही रक्तामासाचे आहेत एकमेकाचे. ती विदर्भात असले, आम्ही मराठवाड्यात असलो म्हणून काय झालं, शेवटी आम्ही रक्तामासाचे पाहुणे आहेत. आमची जात एक आहे, आमचं कुळ एक आहे, आमचा धर्म एक आहे, आम्ही सगळे रोटीबिटी व्यवहार आमचे एक आहेत, आमचे रक्तामासाचे नाते आहेत एकमेकाबरोबर. मग त्यांच्या जिवारी लागतं ना, खा खानदेश आणि विदर्भातल्या कुणबी आणि मराठ्यांच्या सुद्धा जिवारी लागतं हे बोललेले. त्यामुळं तिकडून असे निरोप येतात आता की तो काँग्रेसचा मोर्चा आहे पण मराठ्यांच्या विरोधात आहे. त्यांना आता पाय खोडून पाय खोडून काहीतरी ओबीसीच्या नावाखाली वडेट्टीवारला सटल व्हायचं राजकारणात.
म्हणजे काँग्रेस वडेट्टीवार यांच्या
लाल्या दिल्लीचा लाल्या सांगतो मराठ्याला टार्गेट करा म्हणून, त्याचे दुष्परिणाम लगेच उमटायला लागले आता कालपासून. कालपासून लगेच विदर्भातून तिकडून मेसेज यायला लागले की ओबीसीच्या नावाखाली ह्यो काँग्रेसचा मोर्चा आहे आणि तो काँग्रेसमध्ये त्याचं बस्तान बघायला बघतोय. हा, मराठ्यांचे नाराजी अंगावर घ्यायला लागलाय. विदर्भातले मराठे आणि कुणबी ह्या बारीनं झपकाच दाखवणार आहेत, आरक्षणाच्या विरोधात जाणार. बघा तुम्ही आता सुरुवात झाली.
ज्याप्रमाणे कुणबीमध्ये पंधरा लेबर सापडल्या, त्यांना विरोध होतोय, तरी त्या तपासल्या पाहिजे, ज्या बोगस आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, ज्यांनी दिल्या त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाते, अशी ओबीसी नेत्यांची मागणी होत आहे.
ओबीसी कोण नेता आहे हो? कायच ओबीसी नेता? ते जातीच आहे, थोड्या माळ्याचा नेता आहे Chhagan Bhujbal. सगळ्या माळ्याचा काय संबंध आहे? अरे माळे बांधव गावागावात मराठ्यांसोबत आहेत, मराठे माळ्यांसोबत आहेत, हा धनगर मराठ्यांसोबत आहेत, मराठे धनगरांसोबत आहेत, हा लमानी समाज आहे, रजपूत समाज आहे, कायकाडी आहे, लवारे, कुंभारे, डोवारे, अरे सगळ्या जाती आहेत. हे एक दोन सोडून द्यायचे आता जाती इथून पुढं. यांच्या पुढं पुढंच करायचं नाही मतदानासाठी आता मराठ्यांनी, एकदम साईडलाईन बाजूला सरकायची ती. त्यामुळं बोगस आरक्षण खाणाऱ्यांनी खऱ्या आरक्षणाला बोगस म्हणायची त्यांची इच्छाच कशी होती हेच आम्हाला कळत नाही. हेच बोगस आहे सगळ्या दुनियाचे. लमाण्याचं आरक्षण खाते आहेत, बंजारा समाजाचं वाटोळं करून टाकलं, बोगस आरक्षण दुसऱ्या जातीत खाल्लं म्हणले आम्ही तुमच्यासारखे दिसतो म्हणे, हे कोणासारखे हे दिसत येत, हे खातेत आणि हे काय बोगस म्हणणार आहेत? अहो ओरिजिनल कुणबी नोंदी आहेत ते, कायद्यानं शोधलेल्या, म्हणजे शिंदे समितीने शोधलेल्या नोंदी, ओरिजिनल अस्सल नोंदी आहेत, एक बी नोंद रद्द होत नाही, प्रमाणपत्र बी नाही झालं ना मग सांगतो यांना. हा यांना काय करायचं हे दोघा तिघाला, हे परळीची लाभार्थी टोळी आणि ह्यो येवल्याचा त्यो जातीवादी अलीबाबा, यांना काय करायचंय, फडणवीस गेअरमध्ये आणायचं.
मराठा हा फडणवीसांकडून भाजपाकडून जाऊ द्यायचा नाही. काहीतरी विघ्न संतोषी शब्द बोलायचे आणि जातीय तेढ निर्माण करायचा, हे ह्या दोघा तिघांनी ठरवलंय. हा, परळीची टोळी ते दोन आणि हे एक, या तीन यांनी ठरवलंय. कळून तर द्यायचं नाही, Devendra Fadnavis पशी राहायचं. आता अशी कुजबूज कुठे आहे? येवल्यात पण आहे, परळीत पण आहे, कोणी ना कोणी त्या ऐकतं. जुनी म्हण आहे बघा, भीतीला कान असते. हा. मग काय करायचं आपण, कशामुळे मराठ्यांच्या विरोधात बोलतो, असं त्यांच्या त्यांच्या ज्यावेळेस चर्चा चालती, परळीत असो किंवा येवल्यात असो, काय करायचं म्हणे मराठ्याच्या आडून आरक्षणाच्या जी आरच्या आडून काय करायचं, शो फडणवीसच खड्ड्यात गेला पाहिजे. एवढं मोठं षडयंत्र शिजायले ते. आता आपल्यापेक्षा हुशार Devendra Fadnavis आणि त्यांच्याकडे यंत्रणा पण आहे ना, त्यांनी याच्यावर बारीक लक्ष दिलं पाहिजे, हे खरंच होतंय का. हा, खूप मोठं षडयंत्र शिजायला लागले ते दोघं तिघं. ओबीसीच्या नावाखाली आरडून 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 डॅमेज करायचं फडणवीसला, फडणवीस गिअरमध्ये आणायचं. ही सुद्धा यांची राजकीय अस्तित्वासाठी प्लॅनिंग सुरू आहे. आणि त्यांच्यात ना नुसते श्रेयवादाची लढाई सुरू झाली. मी ओबीसीचा नेता का तू ओबीसीचा नेता, तू ओबीसीचा नेता का मी ओबीसी नेता, नुसती वडाताड सुरू झाली. कारण धनगरांचे काही बांधव चांगली लिडरशिप करायला लागलेत की येवल्याच्या अलीबाबाला खपत नाही आणि परळीच्या टोळीला खपत नाही. मग काय करायचं, लिडरशिप तर तिकडे जाईल, यालाच लागतं ना हमेशा चिवडायला, येवल्या येवल्याला हा गंधारीला जाऊन हमेशा येवलाच चिवडायला लागतं. हा, त्याच्या त्याला वाटतं मग इतका हुशार दुसरा कुणीच नाही, दुसऱ्याला नेता होऊन देत नाही, म्हणणं मांडून देत नाही. आणि ही श्रेयाची लढाई सुरू झाली त्यांच्या. त्याच्यामुळे आम्ही लोड नाही घेत. आपल्या आरक्षणाला जर धक्का लागला रे बाबा, मग तुम्हाला सांगतो कचका काय असतो.
जर यांच्या मागे ओबीसी समाज नसेल किंवा त्या त्या समाजाचे जे